नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बिना पाकाचे रवा लाडू बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. रव्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धी वाटीला जास्त म्हणजे पाऊण वाटी मी तूप घेतलेलं आहे. एक वाटी मी साखर घेतलेली आहे, सात ते आठ मी वेलची घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोन चमचे मोठे मी मिल्क पावडर घेतलेले आहे. आता आपल्याला ही साखर आहे ना, ही मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरचं बारीक भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ही साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर ही वेलची ही पण टाकायची आहे, म्हणजे बारीक होईल साखरेबरोबर. मिल्क पावडर टाकूया, याने लाडूला छान चव येते. आणि एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहे. हे बघा, एकदम बारीक झालेले आहे. इथे गॅसवर कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये तूप टाकायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. सर्व रवा आपल्याला ह्या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे. मंद आचेवर आपल्याला चांगला रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, जास्त ब्राऊन कलरचा नाही भाजायचा. हे बघा, मस्त तुपामध्ये रवा भाजून झालेला आहे, छान भाजलेला आहे. हे बघा, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये रव्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
आता आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवायचं आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचा. हे बघा, ह्या पद्धतीनं मी असं वाटून घेतलेला आहे रवा. ह्याच पद्धतीने आपण सर्व रवा वाटून घेऊया. हे बघा, मिक्सरला आपला सर्व रवा वाटून झालेला आहे, मस्त पेढ्यासारखं मिश्रण झालेलं आहे. आता मी लाडू बनवून दाखवत आहे तुम्हाला. बघा किती छान झालेला आहे बघा. याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले सर्व लाडू बनवून झालेले आहे आणि एकदम पेढ्यासारखे झालेले आहे, तोंडात विरघळतील असे झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा ह्या दिवाळीला. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.